हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं StitchingwithTejaswi YouTube चॅनलवर. आज आपण बाही पफ स्लीव्स कसे रेडी करायचे हे पाहणार आहोत. ते पफ स्लीव्स आपले सरळ प्लेटिंगचे असणार आहेत. तर पूर्ण व्हिडिओ असेच व्हिडिओला कंटिन्यू राहा माझ्यासोबत. चला तर आज आपण शिकूया. सुरुवात तर केलेली आहे. आपण पहिला जेवढे आपली बाही आखून घेतो ना, त्यानुसार आपली बाही आखून घेऊन अस्तर कापून घ्यायचे. तर माझी बाही किती आहे, मी त्याच्यात अर्धा इंच वाढून घेतलेला आहे, म्हणजे साडेदहाचे होते तर साडे अकरा अकरा केलेले आहे, सॉरी. हां, त्यानंतर जे ज जसं आपण घेतो ना बाही, जसं आखतो ना सेम तसंच आखून आपल्याला अस्तर कटिंग करून घ्यायचे. तर त्यानुसार जेवढं आपली उंची येईल, म्हणजे आपण एक्स्ट्रा वाढवतो त्यानुसार आपल्याला, आता मी हा कपडा कट केलेला आहे. तर आपले किनारवाले आपण असतो त्यांनाच आपण असे बनवतो. तर किनारवाले आपण जेवढी किनार आहे तेवढी आपण कट करून आता फिफ्टी फिफ्टी करायची. म्हणजे कसा छोटा पफ चांगला नाही वाटत, मीडियममध्ये ब किनारही तेवढीच आणि बाहीही तेवढीच घेतली तर कसं जास्त असं बघतानासुद्धा परफेक्ट वाटतं. आणि मग ते पफ्स छोटे आणि किनार एवढी मोठी, मग ते दिसायलासुद्धा योग्य नाही वाटत. मग आज आपण घेतलेलं आहे किनार घेतलेले आहे, सहा घेतलेले आहे. तसंच मी हे घेतलेले आहे पुढचं पफचे पण मी सहाचीच उंची घेतलेली आहे. म्हणजे किती झाले माझे सहा हे आणि हे सहा बारा झाले आणि माझे अकराची उंची आहे पूर्ण स्लीव्सचे. तर मी आता म्हणजे एक्स्ट्राच घेतलेला आहे, एक इंच तर एक्स्ट्राच घेतला, म्हणजे कसं फिटिंग मार्जिनमध्ये तो जाऊ जाईल पूर्ण, त्यामुळे मी एक्स्ट्राच घेतले आणि तुम्हीसुद्धा एक्स्ट्राच घ्या त्यानुसार. आता आपले स्लीव्स समज दहाचे असेल तर तुम्ही अकराचे हे घ्या, आणि समज आता माझे अकरा आहे म्हणून मी बारा घेतलेले आहे, कारण फिटिंगमध्ये जातोच आपला एक्स्ट्रा. आणि हां, आपलं जेवढं आपल्याला पफ्स काढायचे आहेत, आता समजा इथून मला हा माझा डबलचा कपडा आहे आणि इथून जॉईंट आहे, मग इथून जॉईंट ज्या ठिकाणून टिकून आहे ना तिकडनं आपल्याला आपल्याला पाच इंच जेवढे आपल्याला प्लेटी टाकायचे आहेत ना, जर आपल्याकडे एक्स्ट्रा फॅब्रिक असेल तर आपण त्यांना वाढवू शकतो. आता माझ्याकडे तर भरपूर एक्स्ट्रा आहे, मी आता मला त्यांना कस्टमरला द्यायचं, त्यांना भरपूर प्लेटी पाहिजेत, मग त्यानुसार मी आता मी प्रत्येक यांना पाचच घ्यायचे. आता मी घेते सात. मग सात घेऊन दोन्ही साईडला सेम घेऊन आपल्याला असे सरळ रेष काढून इथूनच पफचे प्लेटी करायला सुरुवात करायची आणि मागंसुद्धा तसंच करायचं, सातवर मार्जिन. तुम्ही पाचसुद्धा घेऊ शकता, जर तुमचं कपडं कमी असेल काय असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मी इथे सात घेते, मला सा माझ्याकडे कपडा भरपूर आहे म्हणून मी सात घेतलेला आहे. आणि असे जेव्हा आपण मार्जिन करतो ना तेव्हा मध्ये पण मार्जिन करून घ्यायचे.
समजलं का तुम्हाला? हे इथून पण मार्जिन करून घ्यायची आणि इथून मी सात घेतलं आणि सेम मागून सुद्धा. आता हे आपले जे प्लेटी आपण टाकणार आहोत, जे मार्जिन केलेले आहे ना ही इथून, मग इथून आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लेटी तुमच्या, आता तुम्हाला जर समजत नसेल का किती घेतल्या पाहिजेत तर तुम्ही मार्ज पण करू शकता. एक एक इंचाची पण मार्जिन करून तुम्ही घेऊ शकता असे एक एक, तुम्हाला जर अंदाज नसेल तर. असं नाही का फक्त घेताना दोन्ही बाहींना सेम प्लेटी आल्या पाहिजेत, म्हणजे मी या बाहीला पण जेवढ्या प्लेटी घातल्यात ना त्या बाहीला पण सेम टू सेम प्लेटी आल्या पाहिजेत, असं नाही कमी जास्त आल्या पाहिजेत. म्हणजे जसे आपण घेतो तसंच घ्यायचं. आता तर मी आता मला तर सवय झाली आहे म्हणून तर मी आता मार्जिन करून नाही घेणार, मी डायरेक्ट प्लेटी घालायला घेणार. पण तुम्ही जेव्हा काय अर्धे शिकाऊ असतात काय असतात मग त्यांना तर पटकन जमत नाही, मग तुम्ही असं एक एकचे मार्जिन करा, अर्धा अर्धांच्या इंचाचे केली तरी ठीक आहे. जसं कपडा असेल एक्स्ट्रा तसंसुद्धा तुम्ही करू शकता. आता मी इथे माझ्या अकॉर्डिंग मी प्लेटी करणार आहे अशा.
आपले व्ह्युअर्स जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आपल्या बहिणींनासुद्धा तुम्ही सेंड करून त्यांना काही प्रॉब्लेम येत असेल बाहींना ते सॉल्व होईल, त्यांनासुद्धा आपले व्हिडिओ शेअर करा.
अशा आपल्या प्लेटी दिसून येणार आहेत. आता आपण जेवढ्या प्लेटी आता घातल्यात त्या सेम टू सेम दुसऱ्या बाहीला पण एवढ्याच प्लेटी बसल्या पाहिजेत. आणि त्यानंतर आपले जे किनार आपले आहे ही किनार घेऊन त्याचं मध्ये काढून मार्क करायचं आहे आपल्याला इथे. तसंच ह्याचंसुद्धा आपल्याला मार्जिन करून घ्यायचे आहे. मार्जिन केले ना त्यावर ही बाही आहे ते इकडनं मी पुन्हा करते उलट्या साईडून. जी आपली बाही ही माझी सीधी साईड आहे आणि ही बा आपण जे किनार आहे ना ही उलट्या साईडून ठेवून, ही सीधी साईड आहे आणि ही ही सीधी साईड उलटी करून त्यावर अशी शिलाई मारून घ्यायची पूर्ण. जो आपला मार्जिन केलं आहे ना हा पॉईंट आणि हा इथून असं ठेवून इथून पूर्ण शिलाई मारून घ्यायची.
तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असतील, काही समजत नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमचं प्रत्येक मेसेजचं रिप्लाय देईन.
असं आपला जॉईन करून झालेला आहे. त्यानंतर आपण जी बाही अस्तर कट केलेली होती ना त्या त्यावर हा सीधी साईडच ठेवायची आणि त्या अस्तर ठेवून पुन्हा इथून इथून शिलाई मारून घ्यायची.
जसं आपण स्लीव्स नॉर्मल जॉईन करतो तसं जॉईन करून घ्यायचं आणि जेवढा कपडा एक्स्ट्रा आहे तो कट करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या बहिणींनासुद्धा शेअर करा. तुमच्यासाठी दुसरी व्हिडिओ कोणती हवी आहे मला कमेंट करून नक्की सांगा.
अशा प्रकारे आपले बाही रेडी होते ना. आणि ह्या प्लेटींना आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, कारण की ब्लाऊजला जेवढं आपण प्रेस करू तेवढी फिनिशिंगसुद्धा खूप छान दिसते ब्लाऊजला. स्लीव्स कसे वाटले, काय वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. Thank you for watching my video. Press करून आपल्या अशा प्लेटी दिसतात, मग त्या फुगत नाही.